चटपट अशी पाण्याचा एकही थेंब न घालता सकाळच्या घाई गडबडीमध्ये चमचमीत चटपटीत अशी दोडक्याची भाजी बनवून घेतोय. त्यासाठी इथे मी पावशेर दोडका घेतलेला आहे. वरची जी साल असते ती सुरीने काढून घ्यायची, म्हणजे दोडका खाताना टचटच अजिबात लागत नाही. त्यानंतर आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा, जास्त मोठा ठेवू नका, बारीक चिरून घ्या आणि जास्त कांद्यासारखा बारीक पण चिरू नका. तर या पद्धतीने दोडका इथे मी चिरून घेतलेला आहे. दोडका चिरून झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायची. तर इथे दोडका या पद्धतीने चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन फळ्या तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी मोहरी घालून घ्यायची आणि मग त्यामध्ये कांदा कढीपत्ता घालून कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर ना त्यामध्ये टोमॅटो घालून घ्या आणि टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. आता मसाले इथे मी सगळ्यात पहिले यामध्ये घातलेले नाही. एरवी आपण भाजी बनवतो तेव्हा कांदा टोमॅटो परतला की मसाले घालतो, पण इथे आपल्याला दोडका आणि मीठ घालून घ्यायचं आहे. हलवलं, झाकण ठेवून पाच सहा मिनटं वाफेवरती आपल्याला तेलामध्येच दोडका शिजवून घ्यायचा आहे. पाण्याचा कोणताही एक थेंब इथे वापरायचा नाही. नंतर ना मसाल्यामध्ये गरम मसाला घाला, धने पावडर घालून घ्या, कांदा लसूण मसाला घालून घ्या, थोडंसं बेडगीचं लाल तिखट घाला, हळद हिंग घाला, कोथिंबीर घाला आणि व्यवस्थित भाजी हलवून घ्या. मीठ आपण भाजी शिजवतानाच परततानाच घातला होता, जेव्हा दोडका आपण शिजवून घेतला तेव्हा, आणि व्यवस्थित भाजी हलवून घ्या. हलवल्याच्या नंतरनं थोडा वेळ दोन मिनिटभर झाकण ठेवा किंवा नाही ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आज आपण इथे छान अशी दोडक्या न आवडणारा सुद्धा आवडीचा होईल एवढी टेस्टी भाजी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी दहा मिनिटात ही दोडक्याची भाजी बनवून तयार होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एकदा नक्की या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवून खा.